साईज कसली आहे, साईज कसली आहे. एक नंबर
नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, बरेच दिवसानंतर आज आपण चाललो आहे फिशिंगला. वडवली गावचा नवनाथ पाटील आहे, त्याने आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे आणि जवळपासच जायचं आहे. तर देवेश पण येणार, देवेशकडनं जाले घ्यायचे आहेत आणि आपल्याला जाले टाकायचे आहेत. ऐकलं की खूप मोठे मोठे मासे भेटणार आहेत, जिताडी कटला, अजून काले मासे, आणखी बरेचसं काय काय आहे तलावामध्ये. तर जाणार आहोत आणि पालीला तलाव आहे, त्यांनी इन्व्हाइट केलेलं आहे म्हणून आपल्याला जायचं आहे. तर जाऊया, बरेच दिवसानंतर आपण जातो फिशिंगला आणि फिशिंग तसेच आपल्या बैलगाड्याचे दोन्ही कंटेंट येणार आहेत. आणि जे कोणी आपलं फिशिंगचे पण म्हणजे फिशिंगची तर आवड प्रत्येकालाच असते, तर नक्की सपोर्ट करा आपल्या भावाला. सगळंच आपण करणार आहोत, आता पावसाला पण येणार आहे, त्याच्यामुळं फिशिंगचे पण जाम सारे व्हिडिओ येणार आहेत. तर चला जाऊया आणि चला बघूया किती मासे भेटतात. एक्सायटेड आहे, सकाळ सकाळीच निघले, तर चला जाऊया आता. मित्रांनो, अशा प्रकारे आपण 12 बोटे आणि 8 बोटे जाले टाकून घेतलेले आहेत. आणि मला तर शूट करायला भेटणार कारण का मी समोरच दिसतोय बघा, जाले वगैरे टाकतोय आणि सरळ करतोय. तर कंटिन्यू राहा.
तर बघा मित्रांनो, बाईकी घेऊन आलेली आहे नवनाथ. हातात बघा किती मोठा आहे. थांब थांब, काही बोलू नको, थांब. इकडे बघा साईज कसली आहे. फिश टँकमध्ये ठेवला तर मित्रांनो शार्क मासा, पण असा तर बैकी मासा आहे आणि कलर व्हाईट आहे त्याचा. इकडे बघ साईज कसली आहे. थांब थांब, टाकू नको, थांब. किती मोठा आहे ना मित्रांनो. हा चवलून बघा कसा दिसतोय.
रहेगा.
एक नंबर साईज आहे बघा मित्रांनो.
किधर? बाद में.
तर बघा समोर सूरजच्या हातामध्ये काला मासा आहे, लय मोठा आहे ते पण.
नाही तर अशी ठेवले ना. यो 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 बघ कसं उठले.
इकडे बघा समोर सूरजच्या हातात काला मासा आहे. इकडे बघा सूरज अजून बघतो काय आहे इकडे.
आले आपले कृष्णा पाटील आले.
सूर्या काय काला मासा आहे का? इकडे बघा नवनाथनी काला मासा आणलेला आहे. हो बरोबर आहे. इकडे बघा नवनाथ घेऊन आलेला आहे. साईज बघा कसली एक नंबर आहे काले मासे. थांब इकडे बघ. मस्त साईज एक नंबर आहे काले माशाची.
हम्म.
याच्यावर गेम होईल.
बघा सूरजच्या हातामध्ये काले मासे आहेत मस्त, दोन दणके. काले माशी साईज बघा, सर्वांत टॉप साईज आहे.
कृष्णा पाटील आता पोचे धराला.
पोचे पकडशील का नवनाथ दाद?
अर्धा अर्धा किलोचा पोचा यान.
भेटतील का पण पोचे?
हो, भेटते 100%.
बघा आवाज आवाज देऊन सांगते.
भेटेल. आता इथून सुरुवात आहे आपली.
अरे चिंबोऱ्या किंग तुमच्या समोर आहे.
सुरुवात असली बघ,
सूरजच्या हातामध्ये बघा काला मासा एक नंबर आहे.
कसा मस्त एकदम टॉप साईज आहे ना ग.
सूरज तलाला मजा येईल का?
एक नंबर. अख्खा जर तवा टाकला ना राहणार पण ना कापरी उचायला लागेल याला.
कापरी आहे का?
आज शनिवार आहे ना यांचा, ना ते एक बरोबर काम केलं असता.
काम केलं असतं का?
हा, मजा भेटेल.
तरी आहे का? हे जिताडी लागलेली आहे मित्रांनो, जिताडी लागलेली आहे ते पण 12 बोटीला. आणि साईज बघा केवढूशी आहे, 12 बोटीला मी हैराण झालो. सुरत तो काढ ते गुच्छा झालेला त्याला काढ. 12 बोटीला जिताडी लागली, मी हैराण झालो. आणि साईज बघा किती छोटी आहे, 3 बोटीची जिताडी आहे, 3-2 बोट. इकडे बघा एक नंबर असा.
पहिला आपल्याला जितारा भेटलेला आहे. साईज छोटा आहे. धरू आपण नंतर. घेऊन जा तुम्ही.
तर मित्रांनो वडवलीचा एकदम खतरनाक फिशर म्हणजे नवनाथ भाई आलेला आहे. आणि या साईडला आमचा किसनामा. किसनामा आज किती मासे भेटतील?
बघू आता पाण्यावर आहे.
ओके, तर पाणी जाम खोल आहे आणि तिथं पण एक मासा लागलेला आहे, पण आपला ट्यूब आहे ना त्याची हवा निघलेली आहे त्याच्यामुळे. आणि बघा इकडे बैकी मासा भेटलेला आहे आपल्याला, एकदम टॉप साईजचा, एकदम मोठा आहे बघा, तोंड बघा त्याचा, आणि एकदम सफेद कलरचा आहे बघा, व्हाईट कलरचा आहे, एकदम टॉप साईज आहे. जेव्हा पकडायला गेलतो ना वाट लागलेली, एकदम गुलाबी कलर झाले बघा त्याचा. आणि छोटीशी जिताडी लागलेली आणि मासं. आता मी तर जाणार आहे पाण्यामध्ये, तर बघतो आणखी कोणते कोणते मासे लागतात. जाले टाकले फक्त दोन आणि मासे. मित्रांनो आताच पाग मारलेला आणि बघा कसला मोठा कटला भेटले.
भरपूर लागले.
अरे राहून दे, चल.
अरे बाबा, नव्या नव्या किती किलोचा असेल
एक नंबर
यो 7-8 किलो होईल आरामशीर,
बाबा, बेकार ना का साईज बघा साईज.
टॉप क्वालिटीचा आहे ना.
आरामशीर सात. टॉप क्वालिटी इथं दिसली, अजून पुढे दाखवायची आहे मला.
थांब फोटो करता.
नवा क म्हणून पाक फेकलेलास,
तसा सहज म्हणून फेकलेला, टाइमपास म्हणून पडला.
पाक भिजवाला, पाक भिजवाला.
परला का पहिलेच सेवन परला ना
हा, पहिले शोमध्ये पडला पाक भिजवायचे.
मित्रांनो, पाक टाकलेला ना पहिलेच पागान आला. यश यश रील बनव तिथे चालू कर, चालू कर.
साईज साईज बेकार साईज आहे बाबा, कसले साईज आहे कटला बघा. सहज म्हणून पाक टाकलेला नवनाथने भिजवाला आणि बघा किती मोठा कटला भेटले, एकदम टॉप साईज आहे. ए तुझे फोटो काढ ना, फोटो काढ ना.
यश
हे बघ इथे देवा, ए उतार ना इथे उतार.
यश कर चालू.
हे बघ यो.
ये तुला ये दवली.
मोठा घर.
लागे लागे, उचल त्याला, लागेल उचल तसाच.
उचल उचल उचल.
उचल, मिठी मार, मिठी मार, मिठी मार.
दुसरे कटलेला
काला पण हो.
ना काला छोटासा होता.
5 किलोचा कटला भेटलेला आहे, मस्त
ये इकडे घेऊन ये ना तुझ्या. उचल, खेचल.
काम पच्चीस झालेला आहे. सूरज च्या हातात आहे.
सूरज मोठा आहे का? लूज आहे ना भुसा सूरज, येईल ना इथं. राम राम, ओरू नको, ओरू नको, ओरू नको.
खेच थोडस आणखी.
झाले बोल तिकडं.
मीडियम साईजचा, मीडियम साईजचा का बोलतो? कारण की इथं टॉप साईजचं, एकदम टॉप साईजचं.
बघू. इकडे बघा सूरज, कसा वाटला कटला?
भाई बेकार बेकार.
घ्यायचे होते.
तिकडे लय लय लांबूनच खेची होता. कसा मिनी टकलीला भुसा होता ना, त्याच्यामुळे लागणार 100% होता.
साईज तर एक नंबर आहे कटल्याची, तुफान आहे. ध्यान राहील की फोटो तेन राहील इझी इझी.
हा, रल रल तेन रल तेन रल.
डोका पहिले घुसवा. एक नंबर कटलो.
किस ना मग घे जरा.
बंद करता कारची. इकडे बघा, आकोटीन डोका टाकलेली आहे कटल्याचा. कटल्याची साईज एवढी आहे.
मित्रांनो, आता तुम्हाला दाखवणार कशा प्रकारे कटला सोडायचा असतो पाण्यामध्ये. आता बघा, आता नीट
सर बिंदास.
इझी.
इकडे बघा, आता बरोबर का? उचल वरती, उचल वरती. इकडे बघा, कटल्याची साईज एक नंबर आहे. किती मोठा आहे ना मित्रांनो कटला.
मित्रांनो, पाण्यात होतो त्याच्यामुळे आपल्याला मासं बघायला नव्हतं भेटलं. आणि इकडे बघा कटला आहे, याच्यामध्ये काल मासे आहेत.
मोठा घे मोठा.
अजून एक मोठा कटला पण आहे.
पोचा कुठे रियास याच्या नाही होता ना?
नाही का घेते.
पोचा बघ त्याच्या नाही.
हा कुठे नसेल.
नाही नाही, काती याच्यानच होता, याच्यानच होता बघ. तो काकानी टकलेलं कुठे गेला तो? नाही, मग तो आमचा मामू होता, त्याने टकलेलं त्याच्यान.
यो दे,
हा.
हा बघा,
यो जे पोचा.
बाबा ह्यो घातले एक.
पोचाम भेटले. थांबा थांबा. हे बघा, एकदम टॉप साईजचा पोचा भेटला. अरे मामाला देता मस्त. आज जिवंत मामा. आणि इकडे बघा, टॉप साईजचा आपल्याला काल मासा उड्या मारून भेटलेला आहे.
ही कोण काढून घे, इथून कोण काढून
ए, दे काला दे, काले दे दोन, दे दोन काले दे मोठे.
ते नाहीत बघ
तो ते जण होता बा, ते असं नाही.
ना, तो कटला तो.
त्यांचे
तारू आता.
एकदम मस्त टॉप साईजचा आहे बघा.
यान राहणार ना पाटील. अरे ते राहणार ना. हा, ते पिशवी कर, यान टाकू दे. अरे थांब ना.
मी खेचतो म्हणा माहिती.
तो थांब ना, मला दिसली ती, थांब ना.
संगशील गावात दिसते.
हा, थांब.
हो ना. इकडे त्याला वरतीचे, त्याला वरतीचे, त्याला वरतीचे, वरती. आता डायरेक्ट वरती जाऊ दे.
हा, दे.
इथे थांब, यश, यश, इथे, इथे ठेव, इथे ठेव ना आता. ठेव, ठेव, इथे ठेव. इकडे बघा कटला, पापा, पापा. ह्यो तर सर्वांत मोठा आहे मित्रांनो. हा? सर्वांत टॉप साईजचा. इकडे बघा. बाराबोटीला लागलेला आहे. त्या यश मोठं करता मी. लागलेला आहे. तर या आपला कटला आहे ना, तिसरा, चौथा राहणार आहे. इकडे बघा, सूरज काढतो. सूरजच्या हातामध्ये बघा, जोर लावताना दिसतो बघा. त्याच्या हातामध्ये कटल्याचा डोका आहे आणि काढतोय. आणि मित्रांनो, हा आपला बाराबोटी झाला होता आणि जाल आपण चार पाच टाकलेले आणि सर्व भारी जाल होते. तर इकडून झालेली आपली मच्छी बघून, तर समोरून जे आता कटला येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो. तर कट कर पक्की नको रे. समोरून बघा मित्रांनो, नवा आलेला आहे आपला नवा किंग. आता कटला आहे, जवळ आल्यावर क्लिअर दिसेल तुम्हाला. थोडा लांबून ब्लर होते व्हिडिओ, कारण का सूर्याचा आपला समोरच उजेड येते म्हणून. कटल्या मजा आली मित्रांनो पकडायला, कारण का जाल तसे होते तिकडे बघा. एक नंबर साईज आहे. म्हणजे जाऊ ह्यो बारका आहे. इकडे बघा कटला. एक किती किलोचा वाटेल?
हा?
अंदाज?
अंदाज 5 किलो आराम से.
5 ते 6 एक नंबर. जो आता आपल्याला लागलेला कटला, कसली साईज आहे ना. यो चौथा कटला आहे आपला. एक नंबर साईज आहे ना मित्रांनो कटल्यांची. असेल अंदाजे 6-7 किलोचा. मस्त ना, बघायला पण मजा येते जिवंत कटले. किती झाले सेकंद?
23.
तर बघा मित्रांनो, आता नवा आतून कटला घेऊन आला, सूरजनी पकडलेला. एक नंबर साईज आहे कटल्याची. एक नंबर कटला भेटला का मित्रांनो. चला, ह्याला पाठवून तिथं लगेच घरी घेऊन चाललेले आहे.
हा, फ्राय करायला. संध्याकाळी आम्ही पार्टी करू.
साईज बघा मित्रांनो कसली आहे ना, रॉकेट. चला टाकून घेतो, आख्यामध्ये निघला तर पळून जाईल.
मी तरी मित्रांनो बघा किती मोठा भेटले, तर बांधून ठेवले.
गाव यायचं इकडं ना सूरज, नाही यायचं नाही गाव इकडं.
साईज बघा ही साईज, बाबा बेकार साईज. मगाशी भेटलेला सगळं टॉपचं होतं ना, एकदम आतमध्ये होतो. तुम्हाला व्हिडिओ मध्ये मी आता दिसत असेल, मी पूर्ण ट्यूबवरच होतो. इकडे बघा साईज कसली आहे, बेकार. काढून दाखवतो आंबा.
काही बोलत
फोन.
आमची थोडी खात्री आहे, आलं
आता नव्हतं रे बाबा, साईज तरी काही कौल बघाल ना तर 10चा डॉलर, 10चा डॉलर इथून तुम्हाला समजत असेल. एकदम टॉप साईज आहे. हाताना रे काम 25, काम 50 झाली, काम 50.
सूरज, सूरज खाली ना तिकडे आतारला दोन होते खाली ते ना की
हा हा होत ना.
काय रू का? हा
तर मित्रांनो असे ना आपल्याला जेमतेम 7-8 मासे भेटलेले आहेत आणि आणखी बाकीचे बरेचसे बघा. ए देवा काला मासे दाखव ना, बघा कसं टॉप साईजचे मासे आहेत. आणि याच्यान पण आपलं बघा ये कटलं आहे, 2-3 कटले आहेत.
हे आपलं कारण घ्या मला मोठं मोठं
काम 25
तुला का झालं पाहिजे ना काम.
हे मच्छी सगळं ओतूचा ना दोघांच्या एजंट झावे.
नाही हे बघ, हे बघा तेच सांगता हे ना आणखी एक
बाय.
हे चला चला तिकडे जा, चला सगळा जा जे तिकडे चल.
तिकडे जा. समोरच्या साईडला बघा किसनामा, किसनामा किती किलो असेल?
8-9 किलो तरी असेल.
8-9 किलो तरी 100% सेम मासा. आणखी एक आहे तर बघा आपल्याला किती मासे भेटले ना, बरेचसे नेले.
इकडे बघा मच्छीचा काम फिट आहे आज.
त्याच्या काल मासा आहेत
आला मासा काय तो काल
वा कटले.
यो कटला ना, यो कटला रुंद जास्त आहे,
तिकडे आले आले धोंडू
बेकार.
यो रुंद जास्त आहे, शॉर्ट कमी आहे, रुंद जास्त.
मामा आले आले स्त्री, धोंडू मामा आले आले स्त्री.
हा
मित्रांनो पोचा भेटलेला तर मस्त मोठे साईजचा आहे.
यो किशन लपला ना बरं.
लास्ट टाइम आपण असं पोचे पकडलेला,
यो तो मोठा होता रे, तो भारी होता ना, तो जाता नेला आता.
तो मस्त होता तो.
आता असं देख तो साबण ये. तुला आणायचा ये मासे.
ए गाडी आबा जे.
तर मित्रांनो आता चाललो घरी आणि संध्याकाळचे वाजले 6:30, खूप वेळ उशीर झाला, त्याच्यामुळं काही जास्त दाखवायला नाही भेटलं. एक मासा आणलेला मोठा जो 8 एक किलोच्या आसपास असेल तो आणलेला, तो तोडत होता आणि जस्ट आंघोळ वगैरे केली तर एखादा तास लागला असेल मासा तोडण्यासाठी, एवढा मोठा होता. सगळ्यांना ताई सणा आणि सगळ्यांना वाटून दिला. स्टोरीला वगैरे टाकला असता तर अगोदरच हे झालं असतं, त्याच्यामुळं स्टोरीला नाही टाकलं काय नाही. आणि ही व्हिडिओ नक्कीच 2-3 दिवसा अगोदरची आहे, म्हणजे मी 2-3 दिवसानंतरच टाकणार आहे. तर चला भेटतोय आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.